काय नाव तुझं? ईश्वर. कितीच्या वर्गात आहे बेटा तू?
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री.
अरे वा वा, छान. हा, बोला ना.
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
हो हो हो, करा करा. मला माणसं कोण देत आहे पथकामध्ये? हो हो, चालेल चालेल.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमचे हार्दिक स्वागत करते.
जमल जमल.
नमस्कार ताई, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी या शाळेची परिपाठ मंत्री. Thank you. नमस्कार ताई, माझे नाव प्राची माने. मी या शाळेचा सरमंत्री या नात्याने.
दे, तू लावते बॅचेस.
तू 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 तिच्याकडे दे, तिच्याकडे दे बेटा.
तू दे. तू लाव ना.
नाही नाही, हां, नाही, ती दे ना, हां थांब.
काजलला. सर.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता राठोड. मी आता सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सूचना मंत्री या नात्याने मी तुमचे सहर्ष. नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी. नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सांस्कृतिक मंत्री. नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी या शाळेची आरोग्य मंत्री. नमस्कार सर, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची कृषी मंत्री. नमस्कार सर, माझे नाव स्वाती राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची उपपरिपाठ मंत्री.
बरं. यस. यस.
हे काय?